भाजी शिजले आणि मीठ वगैरे टेस्ट केला तर एकदम परफेक्ट झाला आहे.
परफेक्ट झाला.
आणि आम्ही भाजी घेतली थोडी देतो शेजाऱ्यांना, कधी नंदा आहे कधी जणी आहे. बंद तुटायचं नाही ना? कुठं गेले फाट्याना गेलेले किल्लोण्यावर काळोख पडतो लगेच संध्याकाळचं.
लगेच संध्याकाळ होते.
पहिला तर पावणे झाला, आजपासून दिवस मोठा झाला माहिती आहे का, उत्तरायण सुरू झाला आजपासून ना. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळची वेळ आहे, कोकणातल्या गावी आहे आणि आम्ही आज जास्त कुठे गेलोच नव्हतो. आज आम्ही घरी होतो कारण की आज महिलांचा कार्यक्रम होता हळदी कुंकूचा आमच्या देवळामध्ये, महादेवीच्या इकडे ग्रामदेवीच्या मंदिरात. तर रेस्टच केला, वर्षा आली त्यानंतर मग आता घरात सगळं. आज आम्हाला दळण पण द्यायचं होतं, दळण देऊन आली वर्षा. आणि आता मी चाललो आहे आमची जिथे सरपणाची लाकडं असतात, फाटी बोलतात त्यांना, ती खोपावरती आमची, त्या खोपीत जायचं आहे बघायला, कारण आमची घरात आणलेली नेमकी वापरापुरती असतात ती फाटी संपलेली आहे सरपणाची. तर वर्षा म्हटली जायावरती, आणि तिकडे जरा गौंदळ झालेली असते, म्हणजे कसं साबी बसण्याची शक्यता आहे. तर आम्ही जाऊन तिकडे आमचे गोयले घेऊन येतो, आम्हाला दिवस काही दिवस पुरतील असे. ते आमच्या वरती इकडे आहे तेवढ्याच्या परिसरात, देऊल पाकाडीला गावठाणात, तिकडे जाऊया. तयारी संध्याकाळची. आणि ही आमची म्याव बघा, ती दिवसभर बाहेर असते इकडे तिकडे, आणि आता येते. आम्ही बरोबर कुठे जायचं असेल त्या टायमाला येते बरोबर. असा रस्ता आहे जायला पाचच्या साईडने देऊल पाकाडीकडं. असा घर आमचा खाली.
आई
आईला आवाज जात नाही.
वाटताय
वाट आहे.
आई कशी आहे? बेस ना? गावाला असं प्रत्येकाच्या घराच्या मागं बघा
खोबरा दादा कुठं फाट्या नाही.
फाट्या नाही हो.
फाटी आणलं होतं.
आमच्या आईला जरा आवाज कमी येते या. आमची शेजारी आहे वडतकर नाही. पाटा संध्याकाळचं जेवणाची तयारी, असं प्रत्येकाच्या घरी वाटण बनतं, गोडा मसाला, गोडा वाटण.
डुकरा उठली,
तुकडं आले तिकडं.
मोठी डुकरा.
आता लहानपणीची आठवण आहे इकडे. हा विनोदचा घर होता इथे, आम्ही दिवस रात्र इकडे राहायचो. आणि ह्या टायमाला तुरीच्या शेंगा नुसता एवढा बाजार आहे ना, प्रमाणाच्या बाहेर एवढ्या तुरीच्या शेंगा झाल्यात.
अगं तुरीच्या शेंगा कुणाच्या आहेत ह्या?
काढत का नाही एवढं नाही. हे बघ यांच्या इथेच शेत, हे बघ कसले बघ किती झाल्यात बघ.
घ्या घ्या काढा.
ह्या टायमाला जास्त येतात, ह्या भानवाल्या आहेत.
ह्या दुसऱ्या आल्या तुरी आहेत ना.
आणि ह्या शेगट आहे इकडे खूप येतात शेंगा, आता होतील फुल नाही.
ह्या बघ, ह्या घेवडीवर पण झाल्यात शेंगा. ह्या बघा घेवडीवर.
हां हां, इकडे खूप आल्या शेंगा. ह्या थंडीच्या टायमाला पारू पडते ना, तेव्हा चांगला बाज मस्त येतो. तर आमच्या अंगणात पण लावलेले ना एक वर्षी, ते खूप आलेले भरपूर. तर त्यासाठी गावाला थांबायला लागतं कोणतरी.
हो बघा,
आई सध्या तर तिकडे येऊन जाऊन आहे.
हा बघ, हा तुम्ही पाला बोलताय ना तो, हा मेहंदीचा गरम पाणी.
निंगडीचं ना, आंघोळ करताना यायला पाहिजे आज. चला आता इथे डोंबले नाहीचा घर आला, परेशचा घर. हो वा, सध्या आराम आहे सगळ्यांचा, कारण कामच नाही सध्या ना.
हो बा.
कुठं आवाज काढतोस?
एक टायमाला गाव सत्यनारायणाची पूजा असायची, त्या टायमाला सगळी अख्खी टोपला भरून इकडे फुलं आणायची सत्यनारायणाच्या पूजेला.
त्याची चापा आहे का कुठे आली?
किती जुना आणि एकदम अडचण येते, चढू शकत नाही एवढा चापा, एकदम डेंजर स्पॉटला होता. आहे अजून, मी तुटला वादळात.
कोयती नाही आणली हो
कोयतिशा कसे आले,
काढायला फाटी?
कोयतिशा कसे आले. इथनं आमचं गाव दिसतं खाली. तिकडे ऊन आहे, <laughs> इकडे सावली पडले तिकडे.
अरे तुम्ही टावेल नाही आणला?
इथनं जायला रस्ता असा होता. असं हे तुर चाप्याचे मस्त, आणि या चाप्याला सुवास लय भारी असायचा, पडतात ॲटोमॅटिक. आवडीचं फुल, सुवासच भारी. आणि आमच्या इकडे ना या खडशीला इकडे पारिंगे होते, पारिंगे आणि शेवरी एक पण झाला नाही. पारिंग पण झाला, शेवरी पण झाला, तुटल्या.
एक आहे शेवट.
शेवर आहे का एकच पारिंगा बघा, एक पारिंग झालाय. हे किती पारिंग ह्या टायमाला फुलायचे नाही, ह्या टायमाला फुलायचा सीझन नाही, नंतर फुलतात. आणि शेवरीवरती भोवरे होतात ना, भोवरे, तो आता सीझन येईल.
हा
म्हणजे शेवरी फुलल्या की शिमग्याचा ढोल वाजायला सुरुवात झाली असा.
अच्छा.
असा तो धोरण होता. शेवरी फुलल्या की शिमग्याचा ढोल वाजले. हे ढोसे कसे ठेवतात ना इकडे, माहिती आहे का आपण आलेलो टाकल्याची भाजी काढायची इथे.
हो तिथेच काढली.
पावसातले सीन कसे असतात, इकडे खळखळ खळखळ वाहणारा मोठा पर्याय असतो, इकडे पूर्ण टाकल्याची भाजी असते असं साईडला. आणि आता बघा कसा सुकसुकाट सगळा सुका, चवळी झाली पण चवळी चवळी झाली पण एकदम दरडीला गेला तर खाली जा घसरत. चवळीच्या केली झाली, आम्ही पिकवायचो बरं. तिकडे पण आहे फणाच्या फणा केली झाली बा, पुढे जायला जाती बघ.
केली झाली त्याच्यावरती.
आमच्या घरी इथेच आहे. आणि आता आम्ही आलो खोपीवर. खोपीची पण अवस्था बेकार झाली, वरचा कागदच फाटलाय <laughs> उन्हात
कागद काय त्याला काढायची कुठनं खाते
कागद. ही खोप आहे आमची पावसाळी खोप. एक्स्ट्रा फाटी, एक्सेस फाटी ते लावल्या जातात, ती फाटी आहेत काढूया आहेत ना
आहेत ना गोयला. कुठनं काढशील? त्या साईडने काढताय?
साईडला तिकडे काढलेली असते बा अर्धी, काढलेली काय हक्का टिका पहिले आधी फार
कुठनं काढलं ना तिथनं
भपशावर थांब. हे काय काढलेलं असेल ना, इथनंच काढायची. एक अंगण पहिला खाली रस्सी ठेव.
काढलं ना आधी इथं सगळे, नंतर गोयला बांधतात.
हां चालेल. दरवर्षी आमच्याकडे हा सीझन आला ना, फेब्रुवारी जानेवारी महिना, की तेव्हा जरा उन्हा हलकी असतात ना, कडक ऊन नसतो, त्या टायमाला रानात जाऊन फाटी फोडतात. जिथे जंगल जास्त आहे आणि आपल्या जागेत जिथे खूप एक्सेस झाडी वाढलेली आहे तिथे साफ करायची असते, मग ती झाडी तोडून मग ती सुकवून फाटी अशी ठेवतात वर्षभरासाठी. आता आजकाल गॅस आलेत ना, तरी पण हे पाणी तापवायला असे वापरतात.
घरात छोट्या मोठ्या अशा गोष्टींसाठी गॅससोबत अशी सरपणाची लाकडं लागतातच.
जेव्हा गॅस नव्हती तेव्हा किती फाटी जमा करायला लागायची मग लाकडं.
तेव्हा तक्का मालाचा माला भरायचा तेव्हा.
कशी किती एवढीच फाटी घरी भरायची.
आणि तेव्हा घरात माणसं किती असायची,
हां, एवढी फाटी घरी भरून पण पुरायची नाही. आणि ह्या आता कामं संपली की लोक रानाला जायची.
रानाला जायची हारा बिरा घेऊन आणि असे मस्त ढोपसे बिपसे जमवायचे, कारण सुकलेली फाटी असायची ना रानात पडलेली असतात भरपूर.
भाऱ्या, हां, भाऱ्या बांधून आणायच्या, भाऱ्या.
भारा आणायची, कवाल तोडतात तेव्हा भारा आणायची, कवाल तोडून झालेला असतात ती भारा सुकतात ती, आणि रानातली अशी पडले सडलेली असत ना ती पण आणायची.
सुकलेली फाटी वगैरे असतात ना रानात पडलेली.
तेव्हा ह्यांना लय महत्त्व होतं. एक फाटा पण दिसायचा ना रानामध्ये, खाली असा ढोपसा पडले दिसायचा नाही.
हो,
त्यामध्ये सापा पण असतात.
सांभाळून काढा.
<laughs> सापांचं घर असतात. मे महिन्याच्या टायमाला हे फुलतात ना डिंगळोमा, मे महिन्याच्या टायमाला ह्यांना पण फुलं येतात. ही वनस्पती निवडुंग, निंगळूम बोलतात गावात, निंगळूम. आता फुलतात हे बघ काय काय, हे बघा. यांची फुलं असतात त्यांना पण चांगले तुरे येतात वरती. पूर्वी तर कुंपणी घालायला हेच वापरायचे, आता खूप रेअर झाले ते. बऱ्याच वनस्पती लुप्त झाल्या. त्या पारिंग्या शेवरी पण कमी झाल्या. नाही तर ह्या आमच्या ह्या वरच्या पट्ट्याला शेवरीनं पारंग्या खूप असायच्या. चिंच पण आहे इकडे, एक दोन चिंच आहेत. चला आम्ही गोयला बांधतोय आता, फाटी काढून झाले. कोकणातले गावाकडची लाईफस्टाईल दाखवायचा प्रयत्न आहे व्हिडिओतनं.
लोकांना वाटतच आहे
आठवण येत असेल गावची व्हिडिओ बघून आपले.
गावात मुंबईची लाईफ यांची वेगळी, गावाला गेल्यावर यांची लाईफ वेगळी वाटेल.
वेगळी असते आणि इकडची लाईफ वेगळी. आमची पूर्ण लाईफ वेगळी आहे. आमची इच्छा खूप आहे आम्ही की गावाला जाऊन सेटल व्हावं, पण काही मजबुरी असतात आपल्या, त्याच्यामुळे एक आमची काही गरजा पूर्ण झाल्या ना आमच्या, की आम्ही ठरवलं आहे गावी सेटल व्हायचं, गावीच राहायचं. सगळ्या सुखसमाधानापासून आम्ही लांब, हे सुख आम्हाला अनुभवायचं आहे गावचं. बंद तुटायचं नाही ना? कुठं गेले फाट्यानं गेलेले हो किल्लोण्यावर.
तुम्ही खाली उभे
टोपीला टोपणार आहे माझ्या, चेंबूरच नाही आणले हो,
काय
नाही टोपत नाही आता काय.
पक्का
चला आम्ही निघतोय गोयला घेऊन घरी. संध्याकाळची वेळ सांज झालाय आणि अशी गावाला कामं असतात छोटी छोटी, ही छोटी छोटी कामं <laughs> ह्याच्यापेक्षा लई मोठी मोठी कामं असतात.
आणि फुलभरा फुलभरा घातला.
संध्याकाळचं वातावरणच वेगळं असतं गावाला ना, एकदम शांत, मनाला समाधान देणारं. अबा सेवा कसा नाही, कुत्री बित्री यायला कोण, जुगाड गावठी
इथे माझा किती वेळा हंडा लागला, किती वेळा पाडला मी.
सवय नसते तुला.
हां, लागायचंच मला, नाही तर पडायचीच नाही.
बघ जरा.
आवाजच येत नाही.
आवाज मला आवाज नाही येत.
आवाज येतो त्यांना नाही येत आवाज. म्हणजे त्यांना आवाज नाही येत ना, हळू आवाज आहे.
हां हां,
काळोख पडतो लगेच संध्याकाळचा.
मग लगेच संध्याकाळ होते.
पहिला तर पावणे झाला, आजपासून दिवस मोठा झाला माहिती आहे का. उत्तरायण सुरू झाला आजपासून. शेंगा किती रस्ते रस्ते शेंगा झाल्यात. घेवडीचे प्रकार किती असतात बघा, ही घेवड वेगळी आहे.
ऐकलं घ्या पाहिजे भाजीला, भाजीला घ्या पाहिजे काय.
हां ते आई देईल.
आम्ही जाऊन आलो कवट्यावर.
कवट्या बघून आलो आम्ही.
कवट्यावर दोन डोयलं, दोन भाऱ्या.
आमची जणी आहे, जणी यायचा काय, सकाळचा जेवण केला की संध्याकाळचा करायची गरज नाही.
हो,
हां एकटा जीव सदाशिव,
मग
खाओ पिओ ऐश में रहो, गाव की लाईफ.
बघितलं नाही तर आपलं हाय.
हाय खजवार कोलब्या आमचं काय ना काय भेटतं. अशा प्रकारे आलो घरी. चलो चाय प्यायचे संध्याकाळच्या आता गरम गरम. हे बघा आमच्या वडदकर आईची इकडे नवीन खोप खाल्ल्या ना इकडे.
आता नवीन कोप काढली ना. हो
भिजत नाही ना इथं, भिजत नाही ना, भिजत नाही ना इकडं.
आई, तुम्ही ठेसा दिलेला मस्त होता, कसला बनवला?
चटणीचा ठेचा मस्त पेटवायला. आमची सगुना, सगुना जिथे काम करायला जात तिकडे येते सारखे सारखे. पेटतंय काय
भेटेल.
दामानत आहे. दिवसभर कुठे गेले झोपायला, काम करायला गेले काय. इस्तो पेटलेली आहे अशा प्रकारे. आणि आता चाय ठेवूया, पाणी ठेवूया आता पानतोन आणि चाय ठेवूया.
पाणी ठेवूया गरम करायला. चहा ठेवते.
कडक कडक चाय.
जास्त भरला कप.
या हॉटेलवर बसून चाय प्यायची मजा वेगळीच असते काय. आम्ही ह्या जेव्हा गोष्टी इकडे अनुभवतो ना, परत जाऊन शहरामध्ये ह्या गोष्टींचा आठवण करत असतो.
चाय प्यायची वेगळीच मजा. तिला द्या.
रात्रीची वेळ आहे, लाईटी गेल्यात, सोमवार आहे, लाईटी जातात पण. आणि आमची धाकटी आहे घरी. आणि इकडे आज जेवणात काय बनते बघा,
भेंड्याची भाजी,
भेंड्याची भाजी, कांदा टमाटे घालून तव्यात.
मसाले भाजी बनवणार आहे. भेंड्याची भाजी
इकडे बघा. आणि आमच्याकडे अजून एक आले जणी आहे,
तव्यामध्ये.
झाली आहे.
मी तर परक्याच आहे.
आज आम्ही ह्याला सकरोल्या बनवल्या आहो.
हा
मग
आई हे काय आणलं गोड गोड?
असं नाही, गोड असं.
सकरोल्या खाऊन बघ.
साखरोली म्हणजे आपण ते साखरोली बोलतो तीच नाही.
हा
हा हा.
हे बघा आई घेऊन आल्यात, टेस्ट करते मी, बघूया खाऊन.
साखरवली तीच साखर.
वायर दिला ते.
आई घ्या
घे
मला नाही
घ्या घ्या घ्या
घे हा.
गणी आहे घे.
घ्या
तेवढी नको म्हणा.
घ्या खाऊन
घे घे खाऊन बघ.
मला थोडं खण आहे.
बघा, मस्त झाल्यात आई.
तर काय झालं? हा
तुम्ही बनवल्या? ह्याच्यामध्ये काय काय घालता तुम्ही? गूळ वगैरे, खोबरा, हा
तर मी ते हे गुळ खोबरा आणि मैद्याचं पीठ आणि
रवा
हा रवा.
रवा आणि वाईचं मी तांदळाचा घेतला, तांदळाचा नको पण मी घेतला. पण ते ह्या हा तांदळाचा वाईस घेतला,
तांदळाचा पाहिजे थोडा, तांदळाचा पाहिजे.
मस्त झाले पण आवडले मला.
पण ते हे नाही घेतल्या याचे.
आमची आई पण करते साखरेला, मला हे जास्त आवडतात.
आमचीला पण आली होती ना नवीन, ती म्हणते मी मांग एकदा केला, आता बारकी करून नाही घेत.
तेल भारी लागतं ह्याला, ह्याला तेल भारी लागतं,
हा
तेल जास्त लागते.
तेल भारी लागतं ह्याला.
तेल भरपूर लागतं,
नाही मग मला झालं त्यात तेलातच वतला आपण पोळल्यानं कसं थोडा वतला.
तेल थोडा खेचतो थोडा, हा पण खायला मस्त लागतं.
हा पण एवढा नाही, पण मी तेलासारख्या नाही एकदम ठेवल्या, त्यात नितलवल्या.
हा
हो.
लाईटी पाकपूक करताय, लाईट जाते
लाईट
आम्ही आता करता.
अशी. आम्ही हा टॉर्च लावलाय, ही बॅटरी आहे आमची.
हा
<laughs>
चार्जिंगवाला बल्ब पण गेला 15 मिनिटात.
आ?
शिंगाचा बोला, शिंगा
माणसं दिसतात ना की नाही?
दिसतात काळोखात दिसतात थोडी थोडी.
बिंग्याला बोलवा.
लग्नाला काय याच्यात ना गाड्या एसटीत नाही ना
भाजी घालून घेऊया ना.
हा येत येत येत
येत. ये ये.
येईल येईल ती, ती नाही जाणार.
येत, पाकपूक करताय. आली बघा, शाबास.
अरे शाबास. चल बाबा.
अशा बसा आई, आई बसा,
आई येतो मी सकाळी.
नाही काय नाही येत तर
भाजी घेऊन जा बाबांना थोडी.
हा
भाजी आमचं जेवलं 5 वाजता,
जेवले बाबा?
लवकर येतात ते.
यांना काल जवला घेऊन ठेवला होता.
हा
अच्छा जवला येतं ना सध्या.
हा मग नाही जेवण
नो पात्राचं जेवलं की मग
मग नाही जेवत
नाही त्यांना ते
आमचे डॉक्टर पण तुम्ही बघितले असेल, आजारी असतात ते, लवकर जेवतात ते.
तुम्ही? तुम्ही नाही ना जेवली?
मग तुम्ही टाका, मग सांगतो कसं काय ते. हा तुम्हाला कन्फर्म करतो. कमी होईल का काय? हा किती कराल फायनल?
आता मसाले घालूया आणि गरमागरम भाजी रेडी करू आणि जेवू गरम गरम.
इकडे बघा हे मसाले आमचे घरगुती. आणि जेवूया.
हा
नाही जाते आता मी.
वरून घातली भेंडी.
आता नको जाऊ,
आता भाजल्या मी भाकर चपात्या,
नको लवकर या.
काय नाही होता दळण दळण दिलं हा.
दळण दिलंय तो उद्या सकाळी आणेन मग मी.
आता पुरता आहे ना.
आताला आहे भाजल्या चपात्या, इथं पीठ होतं ना, चपात्या केल्या मी. धना पावडर पण घालून घेऊया.
धना पावडर तर मेन पाहिजे.
ह्या भाजीमध्ये धना पावडर शिवाय
तव्यातली भेंडी,
मसाला भेंडी.
मसाला भेंडी घेतो आम्ही. अंदाजाने मीठ पण घालून घ्या सोबत. जसे जसे ती चांगली शेकतील तसे तसे ती नरम पडत जातील नाही.
हो, आणि कोथिंबीर पण
कोथिंबीर पण घालून घ्यायचा. त्यात खोबरा पण घालू शकतो, असं काही नाही. ओला खोबरा किसलेला तर आणखी मस्त.
ओला खोबरं किसलेलं घातलं ना तर आणखीन भारी होते भाजी.
नुसतं कमी करायला लागतं जरा.
हम्म. फक्त निकारावरती सोपायचं झाकण मारून वाफेवर.
उद्याचा कार्यक्रम काय करायचा? उद्या कुठे जायचंय?
उद्याला जाऊ विटांच्या पाठीवरती आणि मेस्त्रींच्या पाठीवर बघूया मेस्त्री.
हा, मेस्त्री आमचे आज सण असल्यामुळे आले नाही, उद्याला किकरासाठी पण येणार नाही, तर मग त्यांच्या पाठीवर आम्हाला जायला लागेल.
हो. हो.
उद्या पण मला नाही
हो. उद्या पण नाही मग बघू, नंबर काढू त्यांचा, कॉल करूया.
आम्ही आलोय त्या कामासाठी. परत आपले काही इकडे आमचे दिवसाला 1-2 व्हिडिओ पण बनतात. तुम्हाला काही जण वाटेल की जास्तच राहिले वगैरे, तर साहजिक आहे तुम्हाला वाटणं, पण आम्ही आमच्या ह्याचं प्रोफेशन आहे म्हणून आम्ही व्हिडिओज पण जास्त करतो आणि गावाकडचे व्हिडिओ जास्त बनतात पण, कारण भरपूर साऱ्या गोष्टी तुम्हाला शेअर करण्यासारख्या असतात त्याच्यामुळे, आणि आपले व्हिडिओज भरपूर लोक गावाकडचे बघतात, त्यासाठी.
हो हो. करतो. बरोबर. बरोबर.
पाणी जरा पण नाही घातलंय, पण अशी भाजी खूपच चांगली लागते.
थोडीशी. हां.
मसाला भेंडी. आता आमच्या जनेईला पण देणार आहेत थोडी तव्यामध्ये गरमागरम भाकरीसोबत खायला.
आणि तव्यामध्ये घातले ना. हम्म.
ती पण जेवायला जाणार आता.
हम्म.
तिला म्हटलं की आमच्याकडे जेवायला, पण ते नाही जाते. मागे पण तिला बोलवलं, नंदा येईल तेव्हा तेव्हा पण नाही आली.
पार्टी करूया काय जन्या?
कधी गो
<laughs> सरायची काय बोलतात तिला,
बोला तुम्ही, बोलाल तेव्हा.
पार्टी कधी आवडते असते.
अगोदरची असतात.
आगोट जास्त. हा,
पहिले लय करायचे ना पार्ट्या.
गावाकडे माणसं कशी माहिती आहे का, साध्या सोपं जीवन जगत असतात आणि कमीत कमी साहित्यामध्ये.
हो. हो.
आणि आमचं बालपण गावाकडे गेलंय, त्याच्यामुळे आम्ही गावी आलो ना की त्या गोष्टीचा आनंद घ्यायचा प्रयत्न करत असतो.
गावाकडे गेलं. आणि घ्यायचा प्रयत्न केला. आता आपण ह्या व्हिडिओ वगैरे करतो म्हणून आपण लोकांपर्यंत दाखवतो.
पोचलोय, हा पोच दाखव,
आता व्हिडिओ जरी नसतं तरी पण आम्ही असंच जीवन जगलं असतो.
असंच जगत असतो. हा,
पण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळतं, बाकी काय नाही.
बघायला मिळते. येस,
असं काय आम्ही नवीन काय करत नाही एवढं काय, कारण नेहमीचीच गोष्ट आहे.
आमच्यासाठी नेहमीचीच गोष्ट आहे.
आणि लोकांना वाटेल की मुंबईला गेल्यावरती वेगळे असतात, गावाला गेल्यावरती वेगळं करतात, असं काय नाही.
हा,
आम्ही मुंबईला गेलो की मुंबईसारखं लाईफ जगतो.
नाही, आपलं चॅनल जो जाणू शकतो जो सुरुवातीपासून आपल्यासोबत कनेक्टेड आहे, ज्याने बघितलं आपले व्हिडिओ.
हो. बघितलंय. हो.
असे नवीन व्यक्ती कोण समजा बघायला सुरुवात केली असेल तर कदाचित कन्फ्युजन होऊ शकतो.
ओके.
आणि सोशल मीडियावरती सगळ्याच गोष्टी चांगल्या पद्धतीने मांडणारे लोक म्हणजे बोलतात ना, त्याच्या वेगळ्या अर्थाने पण एखाद्या व्यक्तीला प्रेझेंट करू शकतात.
करतात. हो हो.
समजलं का? त्या गोष्टी बघणाऱ्या माणसांच्या हातामध्ये आहे की तुम्ही त्या व्यक्तीबद्दल काय विचार करता.
काय विचार करते, बरोबर.
समजलं का? एखाद्या व्यक्तीला वेगळ्या पद्धतीने प्रेझेंट पण करू शकतात ते.
करू शकतो.
आणि सोशल मीडियामध्ये हे होतं पण. त्यामुळे नवीन यूट्यूबर्स कोण तयार होत असतील ना, तर तुम्हाला हे पण एक ॲडवाईज आहे की तुम्ही येताना या काम करा आणि जास्त इकडे तिकडे लक्ष देऊ नका, तुमच्या कामावर लक्ष द्या, तुमचं कर्तव्य करायचं.
बरोबर. बरोबर.
श्रीकृष्णाने अर्जुनाला पण सांगितलं ना, जेव्हा अर्जुनाला प्रश्न पडलेला की त्या नातेवाईकांना कसं मारायचं, उपदेश दिला की तुझं कर्तव्य कर, ठीक आहे, बाकीचं मी सांभाळतो. असंच आहे,
असंच आहे. या दुनियेमध्ये अशीच लोक आहेत.
दुनिया अशीच आहे.
हो. आपण जेवढं चांगलं.
जेव्हा झाड छोटं असतं ते मोठं होतं, त्याला खूप सारे कुंपण, त्याच्या आजूबाजूचे खत बीत घालायला लागतं, त्यांचा वाढलेलं इतर गवत काढायला लागतं, तो खूप झाड मोठा होतो, <laughs> त्याला मस्त गोड गोड फळं लागले की मग ते तिथे तिथे जातात.
हां. हो. बरोबर. बरोबर. सगळे लोक येतात. हां.
आणि गोड झाडालाच फळे लागतात तिथे जेव्हा जास्त माणसं जातात.
बरोबर.
आंबट झाडाला कोण दगड मारत नाही आणि तिकडे जात पण नाही कोण सहसा.
हं. बरोबर.
असंच आहे ते. त्याच्यामुळे आपल्या दैनंदिन जीवनात पण अशा गोष्टी त्या लागू होतात हा, असं नाही की नाही.
बरोबर.
निसर्गच आपल्याला दाखवत असतो की असं असं आहे, त्यात तू सांभाळ, त्यात स्वतःला सावर. <laughs>
एखाद्या माणसावरती काही लोकांच्या भरपूर संकट येतात, त्याच्यातून माणसाने जास्त हे नाही करायचं, आदळून नाही जायचं की मला पुन्हा त्याच्यावर परत कसं उभं राहता येईल, कसं जगता येईल.
हा बरोबर. परिस्थिती खराब झाली असते, पाणी खजारलेलं असतं तेव्हा शांत राहायचं.
हां, असं असं शांत राहायचं.
आणखीन पाय मारलं तेव्हा आणखीन गढूळ होत जाणार पाणी.
बरोबर. आणि जास्त एकमेकांशी संवाद केला एखाद्या, हां, तर आपलं मन पण हलकं होऊन जातं.
शांत राहायचं, संवाद साधायचा. हा. खजूर झाल्यावर पाणी पाय आपण फायदा नाही, आणखीन खजलं पाणी.
बरोबर. हो. चला, भाजी पण आपली बहुतेक रेडी झाले. बोलता बोलता भाजी पण शिजली.
भाजी पण रेडी झाली.
भेंड्याची भाजी व्हायला वेळ नाही जात.
भाजी शिजले आणि मीठ वगैरे टेस्ट केला तर एकदम परफेक्ट झाला आहे.
परफेक्ट झालं.
आणि आम्ही भाजी यातली थोडी देतो शेजाऱ्यांना, कधी नंदा आहे कधी जणी आहे, असे असतात आमच्याकडे.
हे घ्या.
टेस्ट करून सांगा जणी. हो जणी,
भाकरीशी खावा, चपाती देते ते नको बोलतात.
जणी आईचे दातच नाही राहिलं, जणी आईला अशी नरम नरम भाजी लागते.
माझे आहे का
जेवायची वेळ आहे, आम्ही जेवण घेतोय आणि या तुम्ही पण जेवायला. आज घरी एकदम परिपूर्ण ताट भरलेलं आहे. इकडे बघा व्हेज थाळी, इकडे ही दालची भाजी आमच्या शेजारी मालिने दिले, चटणी आणि ही भाकरी चपाती दोन्ही मिक्स आम्ही घरी सगळे केलं आहे. इकडे मसाला भेंडी तव्यातली आणि वरण आणि भात असणार आहे.
भेंड्याची भाजी, वरण, चपाती, भाकरी.
तर गावाकडे अशी लाईफ आहे, म्हणजे माणसं असतात बोलायला, गप्पा होतात.
हो.
आता खाली आमची माणसं सगळी एकमेकांशी आता गप्पा करतात जेवण खाऊन करून.
हो.
सकाळची वेळ आहे, थंडी पडलेली आहे, देवळात घंटा वाजले, पुजारी गेले आणि मी आताच उठलोय. मम्मी कधीपासून मळमळ करते, तिला लागले भूक.
है ना?
थंडीचा पडले, बापरे गारटा एवढा पडला ना विचारू नका. धगाशी बसे धगाशी.
मस्त फ्रेश झालं आता आणि चहा प्यायची वेळ. आणि वर्षाने आणले गरम गरम चहा, कोरी चहा.
गरम गरम चहा, कोरा चहा, थंडी काय लागतो
थंडी अजून पण आहे, ऊन पडलाय तरी पण गार आहे पूर्ण. आणि गावाकडची ही प्रॉपर थंडी सुरू झाली आता ह्या टायमाला. तर तुम्ही गावाला याल ना ह्या टायमाला तर मस्त थंडी पडली नाही, तुम्हाला थंडीचा खरा अनुभव घ्यायचा असेल ना तर ह्या टायमाला यायला पाहिजे टायम गावाकडे. आणि ही आपल्या थंडी पनवेलला जाणवत नाही जरा पण अशी.
ना, अजिबात नाही. आता सकाळ सकाळ कोवळं ऊन पडलंय ना, भारी वाटत, भारी वाटते एकदम.
ओपईवर बसायची मजा वेगळी असते. आम्ही लहान असताना ओपईवर बसायचो आणि ह्या टायमाला बरोबर बांगड्या मच्छी खूप यायची, बांगडा सुका आणि असं ओले पण. ते आई सकाळ सकाळ नाचणीची भाकरी भाजून त्यात दोन्ही करून द्यायची, बसून खायचं आम्ही ओपईवरती.
बांगड्या ते चुलीत भाजलेले एक नंबर.
हा ओपईवरती ते असे बसायचे इकडे अंगणामध्ये खाली तिकडे. चला या,
आंघोळ केली पण थंडी नाही उडत आहे.
चाय प्यायला या. शांत रिलॅक्स, मनावरचा सगळा त्राण दूर होतो सगळं, शांत एकदम.
सगळं छान वाटतं एकदम भारी.
आपली ते कुत्री होती, तिचं नाव काय ठेवलं आपण?
तिचं नाव? हो हो, काय नाव होतं तिचं?
सेम अशीच होती. थंडी वाजते रे तिला बघ, ती बघ, ती बघ कसली कापते बघ.
हम्म.
पपईवर बस.
हो हो, किती कापते.
मग थंडी बघ किती वाजते त्यांना पण. हे तशी तिचीच पिल्ले आहेत काय तिचीच, मला वाटतं मोठी झाली असेल ती. थंडी वाजते ती.
शेपटा बघ कशी हलवते.
<laughs> रात्रीची पण येते ती.
खूप झाली.
तर मंडळी वेळ झालेला आहे हा व्हिडिओ संपवायची. आम्ही काल संध्याकाळी सुरू केलेला हा व्हिडिओ, खास करून आम्ही गेलेलो आमचे शेत वरती खोप आहे, त्या खोपीवरून आम्ही सरपणाची लाकडं आणायला, नंतर घरातलं थोडंसं दाखवलेलं वातावरण आणि सकाळची वेळ झाली, आता आम्हाला नवीन पुढच्या कामासाठी जायचं आहे. आणि दिवसभरात काय ना काहीतरी कामं असतात आणि गावाकडे काम जरी नसेल, घरी जरी असलं ना तर एक वेगळ्या प्रकारचं शांतता असते घरात, रिलॅक्स थांबणं ह्यात पण वेगळी मेडिटेशन आहे. म्हणजे खास करून आपल्या लोकांसाठी, जरी आपण म्हणजे दगदगीच्या जीवनात आपण बघत असो, बाहेर असो तेव्हा, आणि गावातल्या माणसांना काय ते रेग्युलर दिवस सारखेच असतात सगळे.
हो,
पण जेव्हा कधी आपण अशा गोष्टी सोडून आपण कधी गावाकडे येतो तेव्हा ते एक मेडिटेशन असतं एक प्रकारचं, शांत, आवाज नाही, कुठे नाही, काय नाही.
खूप भारी वाटतं. शहरातून माणूस गावाला येईल ना तर त्याला खूप छानच वाटेल.
आणि खरं मी तर म्हणतो असं कधीतरी यायला पाहिजे, म्हणजे गावाकडे येऊन.
हम्म. मधल्या दिवशी आलं ना ते जास्त हे होतं.
हां, असं केव्हा सीझन नसतो, कुठलं काय नसतं, तेव्हा कोण नसतं गावाला, तेव्हा यायला पाहिजे.
हम्म. हम्म.
तर आम्ही त्याचा अनुभव घेतो सध्या आणि नंतर काही दिवसात परत जाऊ. तुम्हाला काही दिवसात इकडचे व्हिडिओ बघायला मिळतील आणि नंतर परत मला आता येणं होणार आहे, वर्षात तिकडे जाईल परत आणि आई त्यावेळेस नंतर येईल आणि अशी काही येणं जाणं आमचं सुरूच असतं. तर तुम्हाला हा गावाकडचे अशा प्रकारचे व्हिडिओज बघायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणखीन मग भरपूर सारे व्हिडिओज घेऊन येतात, सण पण येतात, शिमगा वगैरे येणार आहे मे महिन्याच्या टायमाला, भरपूर साऱ्या गोष्टी तुम्हाला आम्ही गावाकडच्या कोकणातल्या दाखवत असतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
बरोबर.
आणि जेव्हा कधी पनवेलला जातो तेव्हा तिकडचे आपले व्हिडिओज असतात ते थोडे वेगळे असतात, म्हणजे त्यातनं तुम्हाला तो
वेगळे असतं. पण ते गावाकडचं फील मुंबईमध्ये नाही देऊ शकत.
नाही त्या व्हिडिओत नाही देत.
कारण ते
आणि आम्हाला एक आपलं होतं एक प्रोफेशन आहे म्हणून आम्ही तिकडचे व्हिडिओज करतो, पण आम्ही खरे जास्त व्हिडिओज गावाकडचेच एन्जॉय करतो, तुम्ही पण करत असाल.
हम्म.
आणि जास्तीत जास्त आम्हाला इकडे व्हिडिओ करायला खूप मजा पण येते, असं हुरूप येतो.
बरोबर. मजा येते. पण मुंबईला गेल्यावरती व्हिडिओ करणं भाग असतं, कारण आम्ही मुंबईला राहत असतो आणि आपला पब्लिक आहे की त्यांना डेली व्हिडिओ पाहिजेच असतो.
हां, बघायचेच असतात, म्हणून त्यामुळे आम्हाला ते करावं लागतं.
त्याच्यामुळे करावं लागतं.
आणि एक आमचं म्हणतात ना, एक ते एक प्रोफेशन पण झालं, त्यामुळे आम्हाला ते करावंच लागतं. आणि हळूहळू तुम्हाला जास्तीत जास्त इकडचे व्हिडिओज कसे करता येतील यासाठी मी नक्की प्रयत्न करेन. फक्त तुमचा सपोर्ट असंच कायम राहू द्या, तुमचं प्रेम असंच कायम राहू द्या. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see take, thank you, bye.
Bye bye. Bye.